की आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे. आता मी कधीच पक्ष बदलला, मी चिन्ह बदललेलं नाही. राष्ट्रवादी सोडून मला आता अकरा बारा वर्ष झाले. समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषणं काढली तर भाजपवरती इतक्या घाण शब्दात टीका केली आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं लोकांना, पटवून द्यायचं. त्यामुळं मला असं वाटतं की उद्या दोन हजार एकोणतीस साली हे भाजप बरोबर असतील का, हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे. त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे. कारण मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही, तसंच घडलं. आजही तुम्हाला सांगतो मी, माझं आता हे शेवटी असं डिजिटल फुटप्रिंट आहे, ते कधीच संपत नाही. आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो की एकोणतीसच्या लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का, ही शंका तुम्हालाही आहे, मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण.
उमेदवार मिळवण्यासाठी पन्नास लाख ते कोटभर रुपयाचा असा आमिष दाखवण्यात आला असा आरोप झाला.
आणि आता आरोप केले ते माननीय भाऊनी केले होते. मी अशा संस्कारात वाढलो की मी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तीला काही टीका टिप्पणी करणार नाही. पण माझं तुम्हाला मत सांगतो की आमच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी तुम्हाला सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवारांची ओळख करून दिली आणि ती ओळख करून देत असताना त्या उमेदवारांची शैक्षणिक पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी, किंवा समाजामध्ये त्यांनी काय काम केले हे सगळं विशद करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की ह्यातल्या बऱ्याचशा उमेदवारांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की हे शहर घडवण्यामध्ये ज्या कुटुंबांचा वाटा होता त्या सगळ्या कुटुंबाचे उमेदवार आज आपल्याबरोबर आहेत. मला असं वाटतं की एवढं स्ट्रॉंग पॅनल यापूर्वी कधीही नव्हतं. त्यामुळे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे विटे शहरांना आवडेल, रुचेल, त्यांना जे अपेक्षित आहे असं पॅनल शिवसेनेनं याला दिलंय आणि मला असं वाटतं की सगळी लोक त्याच्या पाठीमागं उभं राहतील. त्यांचा दुसरा असा आरोप आहे की उमेदवार मिळत नव्हते म्हणून कोटकोट रुपयेचे आमिष देऊन आम्ही या उमेदवारांना उभा केलं. तर यापूर्वीचा इतिहास बघितला तर मला असं वाटतं की शहरातल्या अगदी लहान मुलांपासून माहीत आहे की पैशाची उमेदवारी कोणाची असते, धनशक्ती होतं जनशक्ती हे कोणाचं होतं. हे जर पैशाची उमेदवारी आमच्याकडे असते तर दोन हजार सोळा साली तुम्हाला निकाल वेगळा दिसला असता. म्हणून पैशावरती निवडणूक आम्ही करणार नाही. आम्ही हे शंभर टक्के जे विकास काम केले त्या विकास कामाच्या जोरावरतीच आम्ही ही निवडणूक करणार. माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे की आमच्या कुटुंबातला एकच उमेदवार आहे, आज तेरा प्रभाग जर धरले तर तेरा प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातले किती उमेदवार? प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात या तीन प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा ह्या दोन प्रभागामध्ये एका कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक अकरा आणि या तीन प्रभागामध्ये तुमचे कर्मचारी उभा आहेत. कोण बँकेत आहे, कोण शाळेत आहे. म्हणजे तेरा प्रभागामध्ये नऊ प्रभागामध्ये तुम्हाला घरातला माणूस आहे. म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्यांची तुमच्याकडं वनवा आहे. आमचं जे पॅनल आहे ते शिवसेनेचं पॅनल हे विटे शहरातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं पॅनल आहे. इथं कुठंही नेत्याच्या घरातला किंवा एका कुटुंबातले दहा बारा असं कुठं उभा नाही. मला असं वाटतं की हे आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे. म्हणजे हे भाऊंच्याकडून अपेक्षित नाही, हे वैभवकडून फार अपेक्षित आहे. पण मला असं वाटतं की एका कुटुंबातले नऊ उमेदवार एका एका बाजूला आहेत आणि हे सगळं सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे जनतेनं त्यांच्या मनातले जे उमेदवार होते सगळी मंडळी शिवसेनेच्या बाजूने उभा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं असं काही नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की विकासाच्या गप्पा हवा केल्या जातील, हवा नाही, तुम्ही ज्या रस्त्यावर रोज जाता तोही रस्ता आम्हीच केला. त्यामुळं वास्तव असं आहे की तुम्ही जर शहरात आज बघितलं तर शहरात जो प्रचंड आत्मविश्वास आहे लोकांच्या मनामध्ये, जो आत्मविश्वास विधानसभेच्या निवडणुकीला होता तोच आत्मविश्वास यावेळेला विटे शहरांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि माझं आजही मत आहे की लोकांचा निर्णय झाला आहे या वेळेला आमच्या विटा शहराच्या नगरपालिकेवरती भगवा फडकेल. हे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे शिवसेनेच्या निवडणूक
निधी मोठ्या प्रमाणात आला असलं.
सांगण्याचा प्रयत्न केला होता. मी तुम्हाला एकाच कामाचं उदाहरण देतो सुरुवातीला, परत आपण प्रत्येक रस्त्याच्या कामावरती तुम्ही म्हटलं तर आपण तिथं जाऊन उभं राहून आपण हे करू. दोन हजार चौदा साली अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर विटा शहरातलं आमच्या माध्यमातलं चौदा साली आमदार झाल्यानंतर आमदारकीच्या काळातलं पहिलं काम भाऊंचं होतं तो साळशिंग रस्ता आणि लेंगरे रस्त्याला जोडणारा कदम सरांच्या व्यायामशाळेसमोरचा रस्ता तो दोन हजार चौदा साली केलाय. आज त्याच्यावरती आज पंचवीस आहे, अकरा वर्ष झाले. तुम्ही तो रस्ता बघून या, तसाच रस्ता आहे. जे काम केलंय ते दर्जेदार, कसल्याही कमिशन शिवाय कामं बिलोत जाऊन काही कामं त्यांनी पण केले, कॉन्ट्रॅक्टर ते आहेत त्यांनी बिलोत जाऊन कामं घेतले. त्यामुळे त्यांनी असा आरोप करणं चुकीचं आहे. आम्ही कधीही कमिशनच्या टक्केवारी टक्केवारीत कोण आहे हे मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्या विषयात काय फारसं बोलणं उचित नाही.
स्वच्छतेचं पण सांगितलं जातं की शहर बकाल झालंय आता. काही फोटो वगैरे सोशल मीडियात टाकले जाते.
मग नंबर कसा घ्यायला?
नाही, आता झाले म्हणतो दोन हजार एकवीस अलीकडच्या काळात झाले, प्रशासनाच्या काळात या पद्धतीने झालं.
प्रशासकीय काळ हा प्रशासकीय काळामध्येच नंबर आलाय.
माझं बरोबर ना, फाईव्ह स्टार रेटिंग जे त्यांनी लावते आता, ते रेटिंग प्रशासकीय काळामध्ये या नगरपालिकेच्या प्रशासनानं केलेल्या कामामुळे त्यांना मिळालं.
हां.
मला असं वाटतं की हे एकट्या प्रशासनाचं काम नाही, विटे शहरातल्या सगळ्या लोकांनी मदत केल्यामुळे, त्यातून विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सामान्य नागरिक असतील, या सगळ्यांनी स्वच्छता पाळल्यामुळे तो नंबर मिळाला. तर काय त्याचं राजकारणाशी काय संबंध आणि प्रशासनाशी पण काय संबंध
अनिल आप्पा बाबर ज्यावेळा बाहेर पडले त्यावेळा तुमच्या संपर्कात होत आहे त्यांचा एक एक चर्चा झाली, त्यांच्याकडून आरोप झाला नेमकं.
नाही. असं काय अनिल अप्पा माझ्या संपर्कात नव्हते. अनिल अप्पांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे आता तो कदाचित त्यांच्यावरती दुर्दैवी प्रसंग असेल, राजकारणामध्ये इतके खालच्या स्तराचे डावपेच कधी खेळले जाऊ नये. माणसांना थोडं स्पष्ट वक्ता असावं, एखाद्याला द्यायचं नाही तर द्यायचं नाही म्हणून सांगायला पाहिजे उमेदवारी. पण अनिल अप्पांसारख्या भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांच्या होते, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थानं भाजप काहीच अस्तित्व नव्हतं, त्यावेळेला ह्या लोकांनी प्रसंगी अपमान, टीका टिप्पणी सहन करून त्यांनी ज्यांनी भाजप सांभाळली होती त्या लोकांच्यावर त्याचा अन्याय झाला. म्हणजे आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की भाजप खुर्द आणि भाजप बुद्रुक, तर भाजप खुर्दची वाईट अवस्था आहे.
चक्क फसवले असा आरोप केला.
फसवलंच ना. म्हणजे आता काही घटना आमच्या कानावरती आल्या, म्हणजे काही काल्पनिक आहेत का खऱ्यात माहीत नाही, पण मी त्यांची प्रेस बघितली अनिल अप्पांची, सहकुटुंब बोलवलं होतं आणि प्रत्येक उमेदवाराला घरातल्या पत्नीसमोर सांगितलं होतं की बाबा तुझ्या बाबतीत आमची तक्रार होती, पण तू आता आमच्यावर राहिलं पाहिजे, भाजप राहिलं पाहिजे, असं सांगून दुसऱ्या दिवशी एबी फॉर्म द्यायचं नाही. हे आश्चर्यकारक गोष्ट.
अमोलदादा बाबर यांची प्रभाग दोन मध्ये उमेदवारी होणं अपेक्षित होतं. ऐनवेळी त्यांनी नऊ मध्ये ते लढत आहेत, तर त्याचं कारण काय आहे?
त्याचं कारण असं आहे की जिथं पार्टीला आवश्यक आहे, अमोलदादा बाबर दोन मध्ये लढले असते तर खूप मोठ्या फरकाने निवडून आले असते. आज दोन मध्ये सीट ही शिवसेनेचीच विजयी होणार, पण पार्टीला आवश्यकता अशी वाटते की दादा जर नऊ प्रभागामध्ये गेला तर आसपासच्या चार प्रभागांच्या वरती त्याचा प्रभाव राहू शकतो. तर तो निर्णय करून आम्ही अमोलदादांची उमेदवारी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये केली.
नगराध्यक्ष मॅडमने आता सांगितलं संभाव्य की अ, स्वच्छतागृहाचा, महिला स्वच्छतागृहांचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा. म्हणजे देशात पहिलं शहर असताना अ, महिलांच्यासाठी शौचालयाची कुठेही म्हणजे बाहेर नाही येणाऱ्या महिलांसाठी असं एकही नाही, त्यासाठी काय विजन आहे आपलं, काय करणार नेमकं?
नाही, शंभर आम्ही आमच्या निवडणुकीच्या अजेंडा जो घेऊन जातोय त्या अजेंड्यामध्ये आमचा स्पष्ट उल्लेख आहे की महिलांसाठी ज्या काही योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या सगळ्या योजनांचा आम्ही ग्लॉसर तयार केला. त्याच्यामध्ये बाहेरून येणाऱ्या महिला किंवा आमच्या त्या शहरातल्या महिला सुद्धा, ज्यावेळेला महिला भाजी मंडईत आठवडा बाजारामध्ये भाजी घ्यायला चालत जातात, मी आठवडा बाजार म्हणतोय, भाजी मंडई चुकून शब्द गेला, आठवडा बाजारामध्ये भाजी चालत गेल्या किंवा आणि कुठं चालत गेल्या, त्यांना जर दुर्दैवानं जायचं असेल बाथरूमला तर आज विट्यामध्ये कुठेही महिलांसाठी तशी व्यवस्था नाही.
बाहेर येतात. बरं.
ती व्यवस्था जिथं जिथं महिलांचा जास्त वापर म्हणजे एस टी स्टँड असेल, आठवडा बाजार असेल, भविष्यामध्ये आम्ही ज्या भाजी मंडई उभा करणार असेल, या सगळ्या ठिकाणी आम्ही ती व्यवस्था करून देण्याचा शब्द आम्ही महिलांना दिला आहे आमच्या अजेंड्यामध्ये.
त्यांनी असा आरोप केला की तरुणांना व्यसनाधीनतेकडे वळून चाललंय, ड्रग्स आणि अनेकांचा संबंध आहे त्यांचा.
गेल्या अनेक दिवसामध्ये ज्या ड्रग्सच्या केसेस झाल्या ते कुणाच्याही पार्टीचे कार्यकर्ते होते हा संशोधनाचा विषय आहे. त्यांच्या आणि त्यांचे डिजिटल पोस्टर्स असलेले फोटो माझ्याजवळ आहेत. म्हणजे ज्यांना अटक केली होती, ज्यांना कायदेशीर कारवाई झाल्या, ही सगळी मंडळी तुमच्या संबंधित मंडळी जग जाहीर बघितलं. आणि माझा या ड्रग्स आणि व्यसनाधीन ह्या विषयात माझं राजकीय मत नाही. जर त्यात आमचा जर उद्या जरी आमचा पण आला असेल तर आम्ही त्याला पाठ त्याचं पाठराखण करणार नाही, त्याला कठोर कारवाई केली जाईल. आजपर्यंत तरी आमचं त्यात कुणाचाही समावेश आमच्या पार्टीच्या कुणाचे नाही. जे झाले ते बऱ्यापैकी त्यांच्याच पार्टीचे लोक सापडले त्या विषयामध्ये.
तुम्ही विजन घेऊन विटा नगरपालिकेची निवडणूक लढवत लढवत आहात, तर आता तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही ब्लूप्रिंटमध्ये विटा शहरातले मूलभूत जे प्रश्न आहेत ते पहिल्या वर्षामध्ये किंवा सत्ता आल्यानंतर कुठल्या प्राधान्यानं सोडवणार असं तुम्ही काय सांगाल?
मी परत तुम्हाला सांगतो, म्हणजे पहिलं आमचं धोरण आहे की पहिलं नळ पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली पाहिजे. कारण आज मी जिथं जिथं लोकांना भेटायला जातोय लोक सगळ्यात मोठी तक्रार पिण्याच्या पाण्याची. ज्या ज्या वेळेला आता पंच्याण्णव साली भाजप सेना युतीनं सरकारला पैसे दिले होते योजनेसाठी, दोन हजार सोळा साली परत भाजप सेना युतीने पैसे दिले, बत्तीस कोटी रुपये आले होते. काय झाला हा तो संशोधनाचा प्रश्न आहे. आम्ही परत दोन हजार चोवीसमध्ये या शहरासाठी पैसे मंजूर करून त्या स्कीमचं काम चालू आहे. रोज पाणी मिळावं, चोवीस तास म्हणणं खूप अवघड आहे आज, पण आपल्या गावातल्या सगळ्या माणसांना रोज पाणी मिळावं आणि ते पाणी देत असताना आज साडेतीन हजार पाणी पडते, शंभर दिवस सुद्धा तीनशे पासष्ट दिवसातलं शंभर दिवसा पाणी आपल्याकडे येत नाही. रोज पाणी मिळावं आणि ही जी आम्ही अख्खी स्कीम करतोय ती सोलरला कन्व्हर्ट करतोय आपण, त्याचं लाईट बिल कमी व्हावं, त्याचा भार या शहरातल्या नागरिकांचा असं कमी व्हावा आणि ती पाणीपट्टी हजार दीड हजार रुपयेपर्यंत यावी असा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पहिला अजेंडा आमचा आहे. दुसरा सगळ्यात मोठी समस्या पार्किंग. शहरामध्ये इतकी वाईट अवस्था आहे, माझ्या घरातून जरी बाहेर पडलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत यायला दहा मिनिट लागतात. इथून पुढच्या सगळ्या गोष्टींचं बेसिक रस्ते मोठे करणे, पार्किंगची व्यवस्था पूर्णपणे उभा करणे. मी गार्डन हा माझ्या अजेंड्याचा विषय नाही, पण मी तो मंजूर करून आणला. ऑलरेडी नमो उद्यानासाठी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला एक कोटी रुपये दिलेले आहेत. सुशोभीकरण तलावाचं असेल, आम्ही भविष्यामध्ये आपल्या सुळकाई मंदिराखाली जो तलाव आहे आपला रेणावे घाटातला, तोही आम्ही साठवण तलाव करून तिथेही पर्यटन केंद्र उभा करण्यासाठी आहे. आम्ही खाऊ गल्ली उभा करण्याचं आश्वासन आम्ही म्हणजे पन्नास लाख रुपये ऑलरेडी दिले तुम्ही त्या त्या कामासाठी. असं जिथं जिथं आवश्यक आहे त्या सगळ्या अजेंडा आम्ही एकत्रितपणे, पण माझा असा तुम्हाला शब्द आहे की आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं विजन ज्याला आम्ही मांडणार आहे उद्यापासून, त्यावेळेला ही कामं प्रिऑरिटीवरती जेवढं लवकर शक्य होईल, आम्ही तुम्हाला पाच वर्षाचं मागणार नाही होते, आम्ही तीन वर्षाच्या आत ही सगळी कामं पूर्ण करण्याचा शब्द आम्ही सगळ्यांच्या वतीने तुम्हाला देतो.
त्यांनी असं म्हटले की विधानसभेला विटा.